श्रोते हो नमस्कार. ऑपरेशन सिंदूर या सैनिकी मोहिमेच्या निमित्तानं आज आपल्या स्टुडिओमध्ये चर्चा करण्यासाठी आलेले आहेत निवृत्त सैन्य अधिकारी कॅप्टन मोहन कुलकर्णी आणि निवृत्त सुभेदार विश्वनाथ उगले सर. यांचा थोडक्यात परिचय जर द्यायचा झाला तर कॅप्टन मोहन कुलकर्णी यांनी एकोणीसशे ऐंशीमध्ये ओ टी ए चेन्नई या मिल अकॅडमीमधून प्रशिक्षण घेतलेलं आहे आणि एअर डिफेन्स आर्टिलरी या रेजिमेंट कोअरमध्ये त्यांनी प्रवेश घेतला. सर सध्या निवृत्तीचं जीवन जगतायत आणि विविध सामाजिक उपक्रमामध्ये सुद्धा सरांचा सध्या सहभाग असतो. सुभेदार Vishwanath Ugale sir army medical कोअरमध्ये भरती झाले एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये. त्यांनी लखनौमध्ये प्रशिक्षण घेतलं. युनायटेड नेशनतर्फे काही दिवस कांगोला इथं सुद्धा सर गेलेले होते. आर आर राष्ट्रीय रायफल्समध्ये सुद्धा काही काळ सर कार्यरत होते. सध्या जळगाव इथल्या सैनिक कल्याण कार्यालयामध्ये वेलफेअर ऑर्गनायझर म्हणजेच कल्याण संघटक म्हणून सर कार्यरत आहेत. आपल्या दोघांचं सुद्धा आकाशवाणी परिवाराकडून खूप खूप स्वागत आहे.
Thank you madam.
धन्यवाद.
सर, आज आपण या ठिकाणी ऑपरेशन सिंदूर ही जी मोहीम आपल्या भारताकडून राबवली गेली, आपल्या नजरेतून ऑपरेशन सिंदूर हे कसं आहे हे आम्हा सगळ्यांना जाणून घ्यायचं आहे. आता बावीस एप्रिलला जो पहलगाम या ठिकाणी भ्याड हल्ला झाला, अतिरेक्यांनी जो भ्याड हल्ला केला आणि त्याचा परिणाम म्हणून ऑपरेशन सिंदूर ही जी मोहीम आपल्या भारताकडून राबवली गेली, आपण दोघंही सैन्यामध्ये कार्यरत होतात, त्यामुळं आपलं या विषयावरती काय मत आहे हे आम्हाला जाणून घ्यायचं आहे. उगले सर, सगळ्यात आधी आपण सांगा.
नमस्कार मॅडम. सर्वप्रथम तुम्ही आम्हाला या स्टुडिओमध्ये बोलवलं त्याबद्दल धन्यवाद तुमचा. आणि मी सुभेदार विश्वनाथ उगले, एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये आर्मी मेडिकल कोरमध्ये ॲज अ नर्सिंग असिस्टंट म्हणून भरती झालो होतो.
हो.
तब्बल पंचवीस वर्षाच्या दीर्घकालानंतर मी दोन हजार वीसला रिटायर झालो.
बरं, आता सध्या आपण सैनिक कल्याण कार्यालयामध्ये कार्यरत आहात.
हो.
हो. आणि कुलकर्णी सर, आपण आता सध्या निवृत्तीनंतरचं जीवन कसं जगत आहात?
सध्या मी निवृत्त जीवन जे आहे ते अगदी आनंदात व्यतीत करत आहे.
हां.
सामाजिक उपक्रम आणि रोटरी क्लब यांच्यातर्फे जे काही कार्य होत असतं त्याच्यामध्ये मी सहभागी होत असतो.
बरं, आपण ज्या रेजिमेंटमध्ये सेवा केली तिथल्या अनुभवाबद्दल आपण काय सांगाल उगले सर?
मॅडम, सर्वात प्रथम तर माझं लाईफ म्हणजे एक खेड्यातलं लाईफ मॅडम.
हां.
फक्त नोकरीच्या उद्देशानं मी भरती झालो होतो. परंतु जेव्हा मला आर्मीचं ट्रेनिंग मिळालं, माझी कसम परेड झाली, मी सैनिक झालो, तेव्हा मला खऱ्या अर्थाने जीवनाचा उद्देश कळाला की आपण किती महत्त्वाचं काम करतोय. आणि त्यातल्या त्यात पेशंटची सेवा ॲज अ नर्सिंग असिस्टंट म्हणून हा ट्रेड मला मिळाल्यामुळं मी पूर्णपणे विविध मिलिटरी हॉस्पिटल, फील्ड हॉस्पिटल अशा उपक्रमांमध्ये भाग घेऊन तिथं सेवा केली आहे मॅडम.
बरं, कुलकर्णी सर, आपले अनुभव?
मी जळगावमधून ग्रॅज्युएट झाल्यानंतर ओ टी ए या ऑफिसर्स ट्रेनिंग अकॅडमी या महत्त्वाच्या संस्थेमध्ये, अकॅडमीमध्ये प्रवेश घेतला आणि तिथून मला ट्रेनिंग झाल्यानंतर army air defence A A D ज्याला म्हणतात त्या युनिटमध्ये माझा प्रवेश झाला. तेव्हा मला कमिशन मिळालं आणि आमची पोस्टिंग जी झाली ती इनिशियली जलंधरला झाली आणि आमच्याकडे जे विमानविरोधी तोफा होत्या, अँटी एअरक्राफ्ट गन, त्यांचं काम असं होतं की जे शत्रूची विमानं येतील त्यांच्यावरती हल्ला करून त्यांना परतून लावायचं.
हां.
आणि त्याच्यासाठी आम्हाला ऑप टास्क देतात, म्हणजे युद्ध जर लागलं तर तुम्ही नक्की कुठल्या इन्स्टॉलेशनला मदत कराल, कुठल्या इन्स्टॉलेशनला तुम्ही प्रोटेक्ट कराल. तर जलंधर असताना आमचा ऑप टास्क होतं अमृतसर एअरफील्ड. नंतर operation blue star blue star जेव्हा सुरू झालं तेव्हा त्याच्यामध्ये आम्हाला काही जबाबदारी देण्यात आली.
बरं.
जे रस्त्यावरची जी सिक्युरिटी आहे ती आमच्या युनिटला देण्यात आली होती, तर ती आम्ही पार पाडली.
हां, हां. बरं.
त्याच्यानंतर चौऱ्याऐंशी पंच्याऐंशीमध्ये ऑपरेशन मेघदूत, म्हणजे जे सियाचीन ग्लेशियरवरती युद्ध सदृश परिस्थिती निर्माण झाली होती, तेव्हा आमच्या युनिटला ऑर्डर्स मिळाल्या की तुम्ही श्रीनगरला जा, श्रीनगरचं एअरपोर्ट, लेहचं एअरपोर्ट आणि सियाचीन ग्लेशियरवरती जे काही आर्मी इन्स्टॉलेशन्स आहेत, आर्मी हेडक्वार्टर्स आहेत, त्यांना एअर प्रोटेक्शन द्या.
हो.
त्यामुळे आमच्या गन्स घेऊन आम्ही सियाचीन ग्लेशियरपर्यंत मी गेलेलो आहे.
बरं बरं.
त्यामुळे तो एरिया जर बघितला आणि आता जो एरिया बघितला तर तो अगदी माझ्या डोळ्यासमोर येतो आहे.
हां. हां. हो हो.
आणि सध्याच्या युद्धामध्ये एअर डिफेन्स आर्टिलरी, जो एअर डिफेन्स हा महत्त्वाचा प्रकार आहे, हा सगळ्यात it's playing very important role.
हं. हां. हो.
त्यामुळे मला खूप अभिमान आहे की मी त्या युनिटचा होतो.
हो. हो हो, खरंच. आणि आता हे जे ऑपरेशन सिंदूर ह्याच्यामध्ये सुद्धा आपण ते बघतो आणि हे घडलं पहलगाम म्हणजे श्रीनगरच्या जवळच, त्यामुळं हे सगळं तुमच्या डोळ्यासमोरून सगळं जात असेल नाही का त्यावेळेला?
हो, तो सगळा एरिया आमच्या आम्ही बघितलेला आहे.
हां. हां हां.
आणि जेव्हा श्रीनगर एअरपोर्टला आम्ही प्रोटेक्शन देण्यासाठी आमच्या गन्स वगैरे डिप्लॉय केल्या होत्या तेव्हा तो सगळा एरिया आम्ही बघितलेला आहे.
हं.
तेव्हापासूनच खूप मोठ्या या टेररिस्ट ॲक्टिव्हिटी सुरू झालेल्या होत्या.
हं, हं.
म्हणजे आम्हालासुद्धा जर गावात जायचं झालं तर आम्ही प्रोटेक्शनशिवाय जात नसो, सेंट्री वगैरे घेऊन जात असो.
हं. हो.
आर्म रायफलवाला आमचा सैनिक असायचा, तो आमच्या व्हेकलबरोबर यायचा.
हं, हं.
कारण खूप तेव्हा ॲक्टिव्हिटी अशा जोरदार सुरू झालेल्या होत्या.
हं, हं.
आणि सांगायचं झालं तर ह्या पहलगाममध्ये हा जो अटॅक झाला हा अतिशय दुर्दैवी होता.
म्हणजे याच्यामध्ये काय म्हणता येईल की त्यांनी आ बैल मुझे मार अशीच त्यांनी परिस्थिती केलेली आहे.
हो.
कारण आत्तापर्यंत आपला इतिहास जर आपण बघितला तर सत्तेचाळीस अठ्ठेचाळीसचं युद्ध असेल, बासष्टचं युद्ध असेल, पासष्टचं युद्ध असेल पाकिस्तान विरुद्ध, किंवा एकाहत्तरचं असेल, किंवा इव्हन कारगिलचं युद्ध असेल, त्याच्यामध्ये भारतीय सैन्याने न भूतो न भविष्यती असा पराक्रम राबवलेला आहे, दाखवलेला आहे.
हो. हं, हं.
त्यामुळे कुठेही आम्ही कमी पडणार नाही हे पाकिस्तानलासुद्धा माहिती आहे, अमेरिकेला माहिती आहे, चीनला माहिती आहे.
हो.
त्यामुळे त्यांनी काय सुरू केलं, त्यांनी असं सुरू केलं की आपण छोट्या छोट्या अशा ॲक्टिव्हिटी करू, टेररिस्ट आतंकवादी ॲक्टिव्हिटी करू, जेणेकरून जगाला वाटेल की हे पाकिस्तानी हे तर आतंकवादी आहे, पण हे शेवटी पाकिस्तानच्या आर्मीनेच प्रोव्हाइड केलेले लोक होते.
हं. हो. हं, हं.
तर त्यामुळे अशा पद्धतीने त्यांनी ॲक्टिव्हिटी सुरू केली आणि हे पहलगामच्या हल्ल्यानंतर शंभरने त्यांचे दोनशे अपराध घडलेले होते.
हो.
त्यामुळे आपली आर्मी सदैव तयारच असते.
हो.
आणि आर्मी, नेव्ही, एअरफोर्स आपले हे ज्या इंडियन आर्म फोर्सेस आहेत यांची खासियत म्हणजे हे नेहमी युद्ध सराव करत असतात.
हो.
त्याच्यासाठी अतोनात मेहनत घ्यावी लागते, अतोनात कष्ट घ्यावे लागतात आणि त्याचा खर्चही खूप होतो. आता तुम्ही बघितलं असेल की हे अँटी एअरक्राफ्ट गन्स आम्हाला जर उडवायच्या झाल्या तर आम्हाला त्याच्यासाठी प्रॅक्टिस करावं लागते.
हो.
तर त्याच्यासाठी आम्ही समजा जलंधर असलो तर आम्हाला दिल्लीला जाऊन तुगलकाबाद रेंजेसला जाऊन फायरिंग करावं लागायचं.
हं.
मी नंतर जोधपूरला पण होतो, आमच्याकडे टायगर कॅट मिसाईल्स होत्या, त्या अर्थात आता फेज आउट झाल्या, खूप जुन्या होत्या.
हं.
पण आम्ही जोधपूरला असताना आम्ही जैसलमेरला जाऊन फायरिंग करायचो.
बरं.
म्हणजे हे किती खर्चिक काम आहे, पण हे करावं लागणार आहे.
हो. हो.
आपल्याला जर नेहमी तयारी ठेवायची असेल, कारण शेवटी कसं आहे, आपले जे शेजारी राष्ट्र आहेत त्यांच्याकडे बघितल्यानंतर आपल्याला ही अशी तयारी ठेवावीच लागते.
हं. हो.
पण हाच आपल्यातला आणि इतर देशातल्या आर्मीतला फरक आहे.
हां.
तर त्यामुळे या युद्धामध्ये आपण जे आपल्या शत्रू राष्ट्राला खडे चारलेले आहेत, त्यांचा पराभव केलेला आहे आणि तो सुद्धा एका चार पाच दिवसामध्ये, हे न म्हणजे न भूतो न भविष्यती आणि आमच्यासारख्या सैनिकांना खूप अभिमानास्पद ही गोष्ट आहे.
हं, हं. हं. हो, नक्कीच. उगले सर, आपलं ऑपरेशन सिंदूरबद्दलचं मत काय?
मॅडम, जसं कुलकर्णी सरांनी खूप विस्तृत सांगितलं की हे युद्ध आपल्यावर थोपवलं गेलं आहे, म्हणजे आजच नाही पूर्वीपासूनच पाकिस्तान अशा पद्धतीनं आपल्याशी लढतोय.
हो. हां. हं, हं.
मग त्यावेळेस त्यांना आपण कधीही मॅडम अशा पद्धतीनं युद्ध नाही लढलंय जसं पाकिस्तान लढतोय, छुप्या रीतीनं नाही लढलोय.
हो.
आपण साहेबांनी सांगितलं पासष्टमध्ये, एकोणीसशे एकाहत्तरमध्ये कारगिलच्या लढाईमध्ये सडेतोड त्यांना उत्तर दिले आणि त्याच पद्धतीने याही वर्षी आपण त्यांना उत्तर दिलं.
हं. हं.
परंतु या वर्षीचा जो ऑपरेशन सिंदूर झालं तो लढाईचा भाग जरा वेगळा होता आणि ते इलेक्ट्रॉनिक वॉरफेअर म्हणावं लागेल अशा पद्धतीचं होतं, जिथं सैन्यबलाचं आपली खूप कमी ना के बराबर मानवहानी झालेली, हे सर्वात महत्त्वाचं या युद्धामध्ये घडलेलं आहे.
हं. हो. हं, हं. हो.
परंतु त्याच्या काही गुणा जास्त आपण त्यांना नुकसान पोहोचवलंय आपलं मानवहानी न करता, हे या युद्धाचं खूप महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे.
हो. हं. हो, नक्कीच. मला एक सांगा की आता हा जो भ्याड हल्ला झाला तर हा हल्ला झाल्यापासून आपल्या समाजामध्ये खूप समज गैरसमज पसरलेत, याबद्दल आपल्या दोघांचं काय मत आहे? कुलकर्णी सर.
नाही, याच्यात कसं आहे की इतक्या अफवा पसरवल्या जातात आणि आपल्याला माहीतच आहे की आपल्या देशामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या स्तरावरचे लोक असतात, त्यांचे स्वतःचे काही उद्देश असतात. पण नागरिकांनी अफवांना बळी न पडता त्यांनी जी काही ऑथेंटिक सोर्सेस आहेत तिथूनच माहिती मिळवावी आणि नेहमी आपल्या सरकारच्या पाठीमागे, देशाच्या पाठीमागे, आपल्या डिफेन्स फोर्सेसच्या पाठीमागे भक्कमपणे उभं राहायला पाहिजे.
हं. हं.
उभं राहतातही थोडेफार असे लोक आहेत की ज्याच्यामुळे तो एक प्रकारचा जरा आमच्यासारख्या सैनिकांना एक असं वाटतं की यार आपण एवढं आपले सैनिक प्राणपणाने लढतायत आणि ह्या अशा प्रकारच्या गोष्टी आपल्या समाजामध्ये घडत आहेत, प्रश्नचिन्ह उत्पन्न होत आहेत, तर असं व्हायला नको. नागरिकांनी आपल्या सैन्याच्या बाजूने भक्कमपणे उभं राहायला पाहिजे आणि ज्या काही अफवा असतील, जे काही प्रश्न असतील ते खात्री करूनच मग त्यांनी उपस्थित केले पाहिजेत असं आम्हाला वाटतं.
हं. हो, नक्कीच. उगले सर, मला एक सांगा की थोडासा अशाच आशयाचा प्रश्न आहे की हा जो भ्याड हल्ला झाला तर गैरसमज तर पसरलेले आहेतच, हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, पण ह्याच्यामध्ये काय होतंय, थोडंसं जातीयवाचक सुद्धा समज बाहेर जातोय, ह्याबद्दल आपण काय सांगाल? कारण आपण भारतामध्ये राहतो आणि आपण आपल्या राष्ट्रगीतामध्ये सुद्धा आपण म्हणतो की आपण सगळेजण एक आहोत.
जे काही मीडियामध्ये ऐकतोय, बघतोय, ही खूपच घृणास्पद बाब आहे. खूप वाईट वाटतं. जेव्हा सैनिक, जेव्हा आर्मीमध्ये आमचा जो अनुभव आहे तिथं आम्ही सर्वधर्मीय म्हणजे इतकं एकोप्यानं राहतो, जिथं आमचं मंदिरसुद्धा मस्जिदसुद्धा वेगवेगळी नाही आहे, एकच धर्मस्थल आहे जिथं हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन, ईसाई सर्व धर्मस्थल म्हणजे थोडे थोडे पार्ट करून सर्वांचं एकाच ठिकाणी आपण हे करतो.
हं. हो. हं. हं, हं. हो.
अशा परिस्थितीत एक सैनिकांच्या बाबतीत तुम्ही राजकारण म्हणून इतर ठिकाणी बोलला ती गोष्ट वेगळी आहे, परंतु एखाद्या सैनिकांविषयी जर तुम्ही जातीविषयी सूचक बोलताय तर ती खूपच घृणास्पद असं व्हायला नको, असं आमचं वैयक्तिक मत आहे.
हं. हं. हो.
आणि अजून एक मॅडम याच विषयी तुम्ही विचारलं की नागरिकांचं कर्तव्य, जसं तुम्ही आम्हाला आठवण करून दिली या घटनेबाबत, ते जातीसूचक तर खूपच वाईट गोष्ट आहे, ते बोलायलाच नाही पाहिजे.
हं.
एक नागरिकांचं कर्तव्य म्हणून मी एक वैयक्तिक माझा, मी एक सर्वसाधारण शिपाई आहे या माजी सैनिक आहे, की जेव्हा एखादा सैनिक युद्धावर जात असतो किंवा त्याच्या युनिटमध्ये काम करायला जात असतो तेव्हा पण त्यांना आपण केवळ घोषणा देणं किंवा मीडियामध्ये बोलणं एवढंच कर्तव्य नाही आहे नागरिकांचं, तर ॲक्च्युअली त्यांना सपोर्ट करणं.
हं. हं, हं. हं. हं.
ॲक्च्युअल म्हणजे तो प्रवा ट्रेनमध्ये प्रवास करत असताना किंवा घरून तो जात असताना त्यांना ॲक्च्युअल सायकोलॉजिकल सपोर्टची आवश्यकता असते.
हां. हो.
थोडे थोडे आपण सोशल मीडियावर क्लिप बघत असतो की त्यांना, कारण रिझर्वेशन निश्चित नसतं त्यांचं, जायच्या वेळेस त्यांना टॉयलेटच्या शेजारी बसून जाणं किंवा बसायला जागा न भेटणं.
हं.
तर एक नागरिक म्हणून आपली एक जबाबदारी आहे की एक सैनिक असेल तो कुठे ट्रॅव्हल करत असेल तर जरूर मी आपल्या माध्यमातून सर्व नागरिकांना विनंती करतो की त्यांना सहकार्य करावं.
हं. हो, त्यांना थोडक्यात काय तर त्यांना कमीत कमी बसण्यासाठी त्यांना सीटवरती जागा आपण उपलब्ध करून दिली पाहिजे.
हो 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 हो.
नक्कीच हे तरी नागरिक एवढं तरी करू शकतात, कारण सैनिक आज देशाच्या रक्षणासाठी सीमेवरती सतत तैनात आहेत. मला एक तुमच्या अनुभवांबद्दल विचारायचं आहे की ज्यावेळेला आपण सेवेमध्ये कार्यरत होतात त्यावेळेला युद्धभूमीवरती आपल्या दोघांचेही अनुभव आहेतच. युद्धभूमीवरती असताना घरच्या लोकांची आपल्याला आठवण येते, म्हणजे एक थोडंसं भावनिक क्षण ते असतात, ह्याच्याबद्दल काय सांगाल? असे काही अनुभव आहेत का आपले कुलकर्णी सर?
हो, कसं असतं की आम्ही जेव्हा बॉर्डरवरती असतो किंवा अशा प्रदेशांमध्ये असतो की जिथून आम्हाला आमच्या कुटुंबाशी संपर्क साधता येत नाही, आणि अशावेळी मग काही कुटुंबामध्ये काही दुःखद प्रसंग आले, काही आनंदी प्रसंग आले, जसं लग्न समारंभ वगैरे, तर सैनिकांना अशावेळी जाता येत नाही.
हां. हं.
आणि मी सुद्धा लेहला असताना अशावेळी मला तिथे अगदी ऑपरेशन मेघदूत म्हणजे सियाचीन ग्लेशियरचं वॉरच ते अशी युद्ध सदृश परिस्थिती होती.
हं. हं.
अशा वेळीला मला माझ्या कुटुंबाशी अजिबातच माझा संपर्क नव्हता. कुटुंबांनी समजा पत्र लिहिलं, माझ्या पत्नीने म्हणा किंवा आईवडिलांकडनं जर पत्र आलं, त्याला महिना महिना लागायचं आणि ते सेन्सॉर होऊन यायचं.
हो.
आणि मी सुद्धा समजा काही पत्र पाठवलं तर ते सुद्धा सेन्सॉर होऊन व्हायचं.
हां, हां.
याचा म्हणजे हे बरोबरच आहे, याच्यात चूक आहे असं काही नाही, पण ह्या अशा गोष्टींना सैनिकाला सामोरं जावं लागतं.
हां. हो.
आणि लेहमध्ये आम्ही तर चांगल्या परिस्थितीमध्ये होतो, कारण आमचा अँटी एअरक्राफ्ट गन असल्यामुळे आम्ही काय अगदी बॉर्डरवरती नव्हतो.
हं.
पण जे सैनिक अक्षरशः हिमालयात जाऊन बर्फामध्ये जाऊन तिथे चोवीस तास पहारा करतात, तिथे कधी त्यांना अन्न मिळतं, कधी मिळत नाही, कधी बर्फाळ परिस्थितीशी सामना करावा लागतो. तर आमच्या एकदा आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आम्हाला सुचवलं की थोडासा वेळ काढा आणि लेहमधल्या मिलिटरी हॉस्पिटलला जाऊन या, आणि आपले जे सैनिक तिथे जखमी झालेले असतील किंवा कोणाचा हात तुटला असेल, कोणाचा पाय तुटला असेल, तर त्यांना भेटून, कारण तिथे तर काय त्यांचं कुटुंब येत नाही, पण आपल्यासारख्याच ज्या सैनिकांना शक्य आहे त्यांना जाऊन त्यांना भेटा, त्यांना सांत्वन करा, त्यांना धीर द्या, जेणेकरून त्यांचं मोराल अप राहील.
हं, हं. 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 हो. हं. हं. हं, हं. हो.
अशा पद्धतीने आमच्या सैन्यामध्ये मोठ्या प प्रमाणामध्ये आमची एक कृती असते.
हं, हं.
आणि माझं वैयक्तिक असं म्हणाल तर पुष्कळसं आम्हाला त्रास होत असायचा, पण कुटुंब असं असतं की ते समजून घेत असतं. त्यामुळे जेव्हा एक अशी भावना असते की नाही काही झालं तरी आपल्या घरातले कुटुंबीय असतील ते आपल्याला समजून घेत असतील, त्यामुळे ते काही असं आपल्यावरती रागावणार नाहीत की दुःखी होणार नाहीत किंवा धीर सोडणार नाहीत.
हं.
नाहीतर अशा पद्धतीने कुट सैनिकाचा जर धीर खचला तर मग त्याची लढाईची प्रतिकारशक्तीसुद्धा कमी होऊ शकते.
हो.
अशा पद्धतीने हे त्यामुळे जसं सैनिकांना आपण एक मान देतो की ते खरंच लढतात, तसं सैनिकाच्या कुटुंबियांनासुद्धा आपल्याला एक त्यांचं रिस्पेक्ट करायला पाहिजे, त्यांचं कौतुक करायला पाहिजे, त्यांचं अभिनंदन करायला पाहिजे की किती कठीण परिस्थितीमध्ये हे त्यांचे कुटुंबीय, पत्नी असतील, भाऊ बहीण असतील, आईवडील असतील, लहान मुलं असतील, पण हे सगळं सोडून जेव्हा सैनिक सीमेवरती जातो आणि तो परत येईल का नाही येईल अशी जेव्हा परिस्थिती असते, अशा परिस्थितीमध्ये त्यांचा जो खरा पाठिंबा देणारा जो भाग असतो ते म्हणजे त्यांचं कुटुंबीय.
नक्कीच. उगले सर, असा तुमच्या आयुष्यामध्ये ज्यावेळेला आपण सेवेमध्ये होतात, एखादा असा काही अनुभव आहे का की जिथं कुठंतरी भावनिक स्पर्श आपण त्या क्षणाला देऊ?
हो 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 मॅडम, असे खूप अनुभव आहे, परंतु एक घटना सांगेल की मी अरुणाचलमध्ये पोस्टिंग होतो.
हं. हं. हं.
तिथं एक तवांगकडे जाणारा रस्ता आहे, तिथं शिला टॉप एक उंच ठिकाण आहे, तिथं माझी पोस्टिंग होते.
हं, हं. बरं.
तर माझ्या मित्राच्या आणि भाऊ आणि मित्र होता, एकदम खास जिवलग, आम्ही बालपणाचे मित्र होतो.
हं.
त्याचं लग्न होतं, हे मला तारीख पण आठवते, मार्चमध्ये दोन हजार दोनला.
हं. हं, हं.
तर त्याच्या लग्नाला मी टाळू शकत नव्हतो, मला यायचंच होतं आणि मी त्याला खूप शुअरिटी दिली होती, मी कुठेही राहू तुझ्या लग्नाला तर मिस करणार नाही, येणार आहे.
हो.
तर त्यावेळेस मी प्लॅननुसार तेव्हा तिथून असं सिव्हिल गाड्यांनी गुवाहाटीपर्यंत यायचं होतं, तर प्रायव्हेट गाडीनं मी बसलो आणि जेव्हा यायचं तेव्हा त्या शिला टॉपच्या जवळ तो उतार उतरत असताना खूप तो एरिया इतका उंचावर आहे की खूप बर्फ असतं तिथं ॲक्च्युअली.
हं. हो.
तर त्या बर्फामध्ये आमची गाडी रुतली, म्हणजे ते फसली. त्याच्यामध्ये आम्हाला असं परिस्थिती आली, दोन तीन तास पूर्ण प्रयत्न करूनही आमची गाडी निघायला तयार नाही आणि रात्र होत चालली होती. जर आम्ही त्यावेळेस काही आम्हाला मदत झाली नसती तर त्यावेळेस आम्हाला म्हणजे मेडिकली प्रॉब्लेम येऊ शकले असते, अजूनही जास्त प्रॉब्लेम होऊ शकले असते. लग्न तर दूरच गोष्ट आहे, फक्त आता आपल्याला जीव वाचवायचा ही परिस्थिती झाली होती.
हं, हं. हो.
मायनस ट्वेंटी असं तिथं टेम्परेचर होतं.
हं.
तर अशा वेळेस परमेश्वराची कृपा की आर्मीची कानवाई खालून वरती येत होती, म्हणजे त्यांना वरती आम्ही खाली उतरत होतो आणि त्यांना वरती चढायचं होतं.
हं, हं.
तर अशा परिस्थितीत कोणी मदत करायला पण त्यांना पण मदत मागणं पण चुकीचं होतं, कारण कानवाईला असं विदाऊट परमिशन त्यांना सिव्हिल गाडीला मदत करणं हे नव्हतं.
हं, हं.
तरीसुद्धा मी त्यांना रिक्वेस्ट केली, मी सांगितलं मी आर्मीमध्ये आहे आणि मी चाललो आहे गावाला आणि आमची गाडी फसली, थोडी मदत करा. ते म्हणे आम्ही अप चाललो आहे, म्हणजे वर वरती चाललो आहे, आम्हाला असं थांबवता येणार नाही. पण खूप रिक्वेस्ट केल्यानंतर मला त्यांची मदत मिळाली आणि मी thank you त्या कमांडर, कन्वाई कमांडरचा आणि तिथल्या सर्व आर्मी जवानांचा की ज्यांनी आमची गाडी सुरक्षित बाहेर काढून दिली आणि आम्ही व्यवस्थितरित्या गुवाहाटीला पोहोचलो.
हं. हो. हो.
तो असे खूप अनुभव आहे किंवा चांगलं वाटतं की आपल्या आर्मीविषयी खूप अभिमान वाटतो की ते वेळेस आपल्या कामी आले.
हो. अभिमान वाटतो. हो, नक्कीच.
आणि या व्यतिरिक्त जसं साहेबांनी सांगितलं, भावनिक प्रश्न आहे की जेव्हा सैनिक हा ट्रेंड असतो तो फिजिकली मेंटली फिट राहतो, तसा तो स्वतःला ॲडजस्ट करतो सगळ्या वातावरणात, परंतु त्याची फॅमिलीशी खूप नाळ जोडलेली राहते आणि जेव्हा तो तिकडे दूर राहतो तर इकडचा कुठलाही काही समस्या असो फॅमिली मॅटर, तो त्याला थोडासा डिस्टर्ब होऊन जातं.
हं. हो. हं. हां.
तर ते पुन्हा एकदा मी सर्व जे काही ज्यांचे मुलं सैन्यामध्ये आहे त्यांच्या फॅमिलीला आणि त्यांच्या नातेवाईकांना विनंती करेल की त्यांना थोडासा सायकोलॉजिकल सपोर्ट राहू द्या, जेणेकरून ते त्यांचं काम व्यवस्थित करू शकतात.
हं. हो. हो, नक्कीच. सर, सैन्य दलामध्ये काम करत असताना आपल्याला जे अनुभव आलेत ते तर आपण या ठिकाणी सांगितलेत, पण आता जी युवा पिढी आहे या युवा पिढीला या आकाशवाणीच्या माध्यमातून आपण काय सांगू इच्छिता?
युवा पिढीने माझं म्हणणं तर सैन्यामध्ये जायलाच पाहिजे, कारण तो जो अनुभव मिळतो त्यामुळे त्यांची एक आमूलाग्र पर्सनॅलिटी बदलून जाते आणि देशसेवाचं एक उत्तम उदाहरण आहे.
हं.
नाही समजा त्यांना सैन्य सेवेत भरती होता आलं तरी जे काही त्यांचं जे काम आहे ते त्यांनी चांगल्या पद्धतीने करायला पाहिजे.
हं. हं.
जसं सैनिक आहे त्याला एकदा ती जबाबदारी दिली की ती पार पडेपर्यंत तो गप्प बसत नाही आणि ती कशी पार पाडता येईल, उत्कृष्टपणे कशा पद्धतीने करता येईल हे त्या बघत असतो.
हां.
तसंच आजच्या युवा पिढीने, मग ते विद्यार्थी असतील, तरुण असतील, तरुण कॉर्पोरेटमध्ये काही आपल्या अधिकारी असतील, तर त्यांनी आपलं जे काम आहे ते चांगल्या पद्धतीने करायचं.
हं.
कारण आता आपण जर बघितलं जगाकडे तर भारताला खूप मोठी संधी आहे.
हो.
मेक इंडिया हा जो एक प्रकार आहे त्याच्यामध्ये भारताकडे खूप मोठी संधी आहे.
हं, हं, हं.
तर त्यामुळे आपल्याला भरपूर प्रकारतले चांगले लोक लागणार आहेत.
हं.
त्यामुळे अशी ही जी संधी आहे ही जशी आता सैन्यसेवामध्ये असल्यामुळे आम्ही तर उपभोगलेली आहेच, पण इतरही आपल्या ज्या तरुण मंडळी आहेत त्यांनीही पण त्याची संधी, त्याचा फायदा घ्यायला पाहिजे आणि आपलं जे काही काम आहे ते उत्कृष्ट पद्धतीने कसं करता येईल, कॉम्पिटंटरित्या कसं करता येईल याच्याकडे त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे.
हं. नक्कीच. उगले सर, एक शेवटचा प्रश्न. आपण आता सध्या सैनिक कल्याण कार्यालयामध्ये कार्यरत आहात.
हो मॅडम.
ध्वजनिधी संकलन जे होतं याच्यामध्ये जी रक्कम मिळते त्या रकमेचा वापर कसा केला जातो?
हो हो हो. या परिस्थितीत खूप महत्त्वाचा प्रश्न मॅडम आपण विचारला.
खूप इंग्रजांच्या काळापासून हा ध्वजनिधी संकलन केला जातोय आणि त्या सर्व फंडाचा उपयोग आपल्या सैनिकांच्या आणि माजी सैनिकांच्या वेलफेअरसाठी, कल्याणकारी योजनांसाठी वापरला जातोय.
हं.
तर अशा युद्धजन्य परिस्थितीमध्ये किंवा अयुद्ध म्हणजे युद्ध नसेल तेव्हा त्या परिस्थितीत सैनिकांचा मृत्यू होतो. त्यांची फॅमिली, कारण सैनिकासाठी त्यांचा फॅमिली मॅटर जास्त, कारण तो जो तिथं खंबीर उभा असतो तो त्याच्या फॅमिलीसाठी डायरेक्ट इनडायरेक्ट असतो.
हं, हं, हं.
तर त्यांच्या फॅमिलीची काळजी घेणं आपल्या सर्व नागरिकांची जबाबदारी आहे.
हो.
म्हणून माझं वैयक्तिक म्हणजे माझं सर्व नागरिकांना आव्हान आहे की आपण या परंपरा चालत आली ध्वजनिधीमध्ये, ते आता सध्या कसं आहे की फक्त सरकारी कर्मचारी आहे त्यांच्याकडून ध्वजनिधी कलेक्शन होत आहे, परंतु असं काही नाही की फक्त कर्मचाऱ्यांनीच ध्वजनिधीमध्ये दान केलं पाहिजे.
हं. हं.
ते कोणीही करू शकतं. जो भारताचा नागरिक आहे त्याच्यामध्ये कोणीही ध्वजनिधीमध्ये आपलं दान करू शकतं आणि त्याचा उपयोग आपल्या सैनिकांच्या, माजी सैनिकांच्या कुटुंबियांसाठी, त्यांच्या शिक्षणासाठी, त्यांच्या मुला लग्नासाठी, अंत्यविधीसाठी अशा खूप उपक्रम आहे जो आपला सैनिक कल्याण विभाग पुणे यांच्यामार्फत राज्य शासनामार्फत राबवला जातोय.
हं. हं, हं.
त्याचा खूप सदुपयोग होतोय. म्हणून माझी सर्व नागरिकांना विनंती की सरळ हाताने आपण ध्वजनिधीमध्ये दान करावं.
नक्कीच. कॅप्टन मोहन कुलकर्णी सर आणि सुभेदार विश्वनाथ उगले सर, आपण दोघंही आज या ठिकाणी आलात आणि ज्यावेळेला आपण काम करत होता, देशसेवेमध्ये होतात, त्यावेळेचे अनुभव या ऑपरेशन सिंदूर या निमित्ताने या ठिकाणी आपण सांगितलेत. नक्कीच युवा पिढीला याचा फायदा होईल आणि नागरिकसुद्धा याच्यामधून नक्कीच काहीतरी चांगला बोध घेतील. खूप खूप धन्यवाद आकाशवाणी परिवाराच्या वतीनं.
धन्यवाद मॅडम.
धन्यवाद.
श्रोते हो नमस्कार. ऑपरेशन सिंदूर या सैनिकी मोहिमेच्या निमित्तानं आज आपल्या